भाजपचे नेते पण भक्तासारखे झालेले आहेत अंधभक्तासारखे ज्यांना अज्ञानामध्ये खूप आनंद आहे असा भास होतो या देशामध्ये संरक्षण सज्जता काँग्रेसच्या काळात एकोणीसशे नव्वद मध्ये जवळपास पूर्ण झालेली होती आज जे जगवार मिराज सुफोई ट्वेंटी वन मिझाईल्स जेवढ्यांची नावं तुम्ही घेतात ना यांचं प्रोक्युरमेंट एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंतच पूर्ण झालेलं होतं डीआरडीओची स्थापना होऊन मिसाईल्स आपण पहिलेच आणलेले होते ते सॅटेलाईट टेक्नॉलॉजी राजीव गांधींनी इतक्या वरच्या स्तरावर नेली की पहिल्या पाच मध्ये आपण आहोत म्हणून आपलं ड्रोन काम करतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्या आपल्याला होत्या बी जे पीला आणि विरोधकांना पहिले हे ठरावं लागेल की त्यांना काँग्रेससोबत लढायचं आहे की पाकिस्तानसोबत लढायचं आहे अजूनपर्यंत देशाच्या पंतप्रधानांनी पाकिस्तानचा प सुद्धा घेतला नाही तसा चायनाचा चर नाही पडला होता त्यामुळे एक लक्षात घ्या की ही निरंतर प्रक्रिया आहे राफेलची डील सुद्धा आमच्या वेळेस पाचशे सव्वीस कोटी तर तुम्ही सोळा सतरा सोळाशे कोटीत घेतलं होतं पण चर्चा काढल्या तर फार प्रॉब्लेम होईल म्हणजे तुम्ही मध्ये हल्ला झाला मध्ये झाला अमरनाथपर झाला रियासीमध्ये जम्मूमध्ये झाला असे कितीतरी हल्ले तुमच्या काळात झाले मग आता हे उगाळत बसायचं आहे का हे तुम्हाला विचार करावा लागेल अडचणीत याल आय एस आयला मध्ये बोलणारे कोण आणि आय एस आय चांगलं काम आहे हे म्हणणारे अमित शहा त्यामुळे आज मला असं वाटतं की आपण आज पाकिस्तानसोबत एकत्र होऊन लढू जे राहुलजी आणि सी डब्ल्यू सीने सांगितलं की आपण सरकारसोबत ताकदीनं उभं आहोत आज काँग्रेस बी जे पी नाही आज आम्ही भारतीय आहोत हे लक्षात ठेवा आणि आता तोंडावर पडाल